नमस्कार, मी Atish Gaikwad, एजी मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत रांजणखार डावली नवखारचे माजी उपसरपंच विद्याधर पाटील साहेब आहेत. पाटील साहेब, तुमच्या नवखार गावामध्ये नेहमीच अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये पाण्याच्या समस्या राहिलेल्या आहेत. पहिल्यांदा तुम्ही शेतकरी कामगार पक्षामध्ये होतात, नंतर कित्येक वर्ष तुम्हाला वाटतं पाण्याच्या सम- समस्या तुमच्या सुटत नव्हत्या. त्याच्यानंतर तुम्ही आमदार महेंद्र दळवी यांच्याकडे गेलात आणि आमदार महेंद्र दळवी नंतर शिंदे गटात गेल्यानंतर तुम्ही मध्यंतरी छोटमशेठ भारतीय जनता पार्टीमध्ये गेल्यानंतर त्यांच्यासोबत गेलात, परंतु पुन्हा एकदा निवडणुकीनंतर छोटमशेठ हे पुन्हा शिंदे गटामध्ये गेलेले आहेत आमदाराच्या विरोधात लढून. मग तुम्ही असा आता निर्णय घेतलेला आहे, मला असं समजलेलं आहे की तुम्ही छोटमशेठ यांच्यासोबत पुन्हा एकदा शिंदे गटामध्ये न जाता आता शेतकरी कामगार पक्षामध्ये म्हणजे तुमच्या स्वगृही परत जात आहात, तर नक्की तुम्ही परत जाण्याचा निर्णय काय घेतला?
साहेब नमस्कार. सर्वप्रथम ग्रामपंचायत नवखार मध्ये तुमचं स्वागत आहे. हा निर्णय घेताना खरोखर आम्ही प्रामाणिकपणे भारतीय जनता पार्टीचं काम केलं. दिलीप शेठ भोईर यांच्या सोबत राहून मागील दोन तीन वर्ष आम्ही त्यांच्या सोबत राहिलो, प्रामाणिकपणे आम्ही काम केलं. परंतु ज्या पक्षाला आम्ही रामराम करून दिलीप शेठ भोईर यांच्यावर विश्वास ठेवून आम्ही जेव्हा त्यांच्या सोबत राहिलो, परंतु काही कारणास्तव त्यांच्याच विरोधात लढल्यानंतर पुन्हा दिलीप शेठ भोईर यांनी जो निर्णय घेतला, त्याच्या अगोदर सुद्धा आम्ही त्यांच्यासोबत चर्चा केली होती की आपला पुढचं पुढचं भविष्यात काय आपण निर्णय घेणार आहोत, त्या त्यावर आम्ही चर्चा केली होती. तर शेठ म्हणाले की आपण सर्व जे कार्यकर्ते आहेत त्यांना एकत्रित घेऊन सर्वांना विश्वासात घेऊन आपण तो निर्णय घेऊ, जो काय असेल तो माझा एकट्याचा निर्णय नसेल. परंतु तसं काही झालं नाही, त्यांनी तो परस्पर निर्णय घेतला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही आमदाराकडूनच महेंद्र शेठ यांच्याकडूनच डायव्हर्ट होऊन तिकडे आलो होतो आणि पुन्हा त्याच त्याच ठिकाणी जायचं हे आम्हाला न पटण्यासारखं होतं. आमच्या पूर्ण टीमची इच्छा टीमची इच्छा होती की हा निर्णय आपल्याला योग्य वाटत नाही, की एक तर स्टेबल राहायचं, कुठेतरी शांत राहायचं, अदरवाईज आणखी कुठला तरी वेगळा मार्ग निवडायचा, किंवा दिलीप शेठ भोईर यांनी जरी वेगळा मार्ग निवडला असता म्हणजे शिंदे गटात न जाता इतर कोणत्याही पक्षात गेला तरी आम्ही त्यांच्या सोबत राहिलो असतो, खंबीरपणे राहिलो असतो आणि प्रामाणिकपणे राहिलो असतो. परंतु हा त्यांचा निर्णय कदाचित मी चुकीचा म्हणू शकत नाही, परंतु ते भविष्य ठरेल की नक्की नक्की निर्णय त्यांचा चुकलाय की आमचा चुकलाय, ते येणारी वेळच ठरवणार आहे. त्यामुळे त्याच्यावर भाष्य करण्यात काही विशेष अर्थ नाही, कारण तो त्यांचा निर्णय होता, आमचा आम्ही निर्णय सुद्धा घेतलेला आहे. आणि आम्ही असं नाही की बाबा त्यांना विश्वासात न घेता आम्ही आमचा निर्णय अगोदर सांगितला होता की तुम्ही त्या पक्षात गेला तर आम्ही तुमच्या सोबत येणार नाही, म्हणजे कुणी त्यांची दिशाभूल केली असा भाग नाही.
नवखारमध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न आहे, तुम्ही गेले कित्येक वर्ष नवखारकर किंवा हा संपूर्ण खारेपाट विभागच पाण्यासाठी लढतोय, नक्की ह्या पाण्याची जी समस्या आहे ही तुम्ही वारंवार कलेक्टरवर मोर्चे नेलेत, बाकीचे जे पक्ष बदलले तरी सुद्धा त्या समस्या सुटत नाहीयेत. खऱ्या अर्थाने ह्या जर समस्या जर सुटायच्या असतील तर नक्की काय उपाययोजना लोकप्रतिनिधी असतील, विरोधक असतील किंवा सरकार असतील यांच्याकडून व्हायला पाहिजे, जेणेकरून त्याच्या माध्यमातून नवखारकरांना मुबलक पाणी मिळेल?
सर्वात महत्त्वाचा मुद्दा हाच आहे. आम्हाला विशेष करून शासनाकडून किंवा इतर कोणत्याही लोकप्रतिनिधीकडून विशेष काही मागण्या नाही, फक्त एकच मागणी आहे, पूर्ण नवखारकरांचीच नाही तर हा खारेपाटातील जवळजवळ नवखार, बागदांडा, म्हात्रोली, सारळ, त्याच्यानंतर कोपरोली, बोडणी, मिळकतखार ही पाच सहा गावे असे आहेत, त्यांना ते गेले अनेक वर्ष पाण्यापासून वंचित आहेत. अनेक योजना राबवल्या गेल्या, त्याच्यावर अमाप खर्च झाला. कोणीतरी असं म्हटलं आहे की जी योजना राबवली गेली त्यासाठी एवढा खर्च केला आहे की त्यासाठी जे लाय पाईपलाईन टाकली गेली ते सांगायचं झालं तर ती प्लास्टिकची आहे पाईपलाईन, त्याच्याऐवजी एवढा खर्च झालाय की त्यांची तीच चांदीची किंवा सोन्याची टाकून झाली असती, एवढा वारंवार खर्च झालाय.
हम्म.
मग ते खर्च झाला तर मग ते त्याचा उपयोग किती झाला, किंवा ज्या गावासाठी जी योजना राबवली गेली त्या खरोखर त्या गावासाठी त्याचा फायदा झाला का, की फक्त योजना कागदोपत्रीच राबवल्या गेल्या, ठेकेदारांना त्यांचे पैसे देण्यात आले, बाकी कॉन्ट्रॅक्टर ज्या कॉन्ट्रॅक्ट जेव्हा दिला जातो, आता ई टेंडर आहे तरी सुद्धा त्याच्यामध्ये खूप प्रॉब्लेम आहेत ई टेंडरमध्ये. मला वाटतं नवखार आणि इतर गावांसाठी जर पाणी यायचं असेल तर जो मधला अंतर आहे सोगाव ते दस्तुरी ह्यामध्ये जे बेकायदेशीर कनेक्शन दिलेत ते जोपर्यंत तुटत नाहीत, कारण गरिबांना पाण्या पाण्यापासून वंचित ठेवायचं आणि श्रीमंतांच्या बंगल्यांना पाणी पोचवायचं हे जर धोरण असेल तर आयुष्यात हे कधीच याचा सोल्युशन निघणार नाही. हे माझं प्रामाणिक मत आहे. लोकप्रतिनिधी फक्त एवढंच करायला पाहिजे की जे जे बेकायदेशीर कनेक्शन आहेत, अनधिकृत आहेत, त्याच्यावर कारवाई करून ते पूर्णपणे ते कसे मंजूर झाले आम्हाला माहिती नाही. कारण योजना जर आमच्यासाठी फक्त पाच गावासाठी योजना राबवली गेली तर मग ते बेकायदेशीर आलेच कुठून, त्याची परमिशन दिलीच कशी गेली, हे बहुत बरेच मुद्दे आहेत, परंतु त्याच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, पंचवीस वर्ष अगोदर जरी योजना राबवली गेली असेल तर प्रत्येक गावाचा विस्तार झाला, लोकसंख्या वाढ म्हणा, लोकसंख्या वाढली, गावाचा विस्तार झाला, तर तेव्हा जर चार चार इंची किंवा सहा इंची पाईपलाईन असेल तर त्याच त्याच्याच डिपेंड राहून, त्याच लाईनवर डिपेंड राहून काम होणार नाही. त्यासाठी मोठी पाईपलाईन किंवा पाण्याचा इतर काहीतरी सोर्स उप हे करावं लागेल, निर्माण करावं लागेल. दुसरी गोष्ट, आता सुद्धा जलजीवन मिशन महाराष्ट्र सरकारची योजना आहे जलजीवन मिशन, त्या अंतर्गत सुद्धा आम्हाला ती योजना मंजूर झाली, परंतु ठेकेदार गेले तीन वर्ष काम करत नाही, पूर्णपणे काम अर्धवट आहे. काम ठेकेदार प्रत्येक वेळी मुदतवाढ मुदतवाढ म्हणून मागणी करतोय, मुदतवाढ दिली जाते, प्रत्यक्षात काम करायला येत नाही. रोहित पाटील त्याचं नाव आहे, शेकाली गावातला माणूस, एकदा सुद्धा गावात काम करताना मी कधी बघितलं नाही. जर कामच तो करणार नसेल तर त्याच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे किंवा त्याला ब्लॅकलिस्टला टाकून पुढील काम दुसऱ्या कोणाला तरी देणं गरजेचं आहे. पण हे असं होत नाही. वारंवार का त्याला मुदतवाढ दिली जाते, का त्याला पाठीशी घातलं, कोणाचा माणूस आहे काय आयडिया नाही. परंतु हे असं चालणार असेल तर भविष्य थोडक्यात शेकाची गाव या गावाचा रहिवासी आहे, भविष्यात पाणी येऊ शकत नाही, कारण कामच होत नाही तर कसं येईल.
कुठल्या गावात? भविष्यात बरोबर. आपण ही पाण्याची समस्या तर तुम्ही चांगल्या पद्धतीने मांडलीत. बाबा जे काही अनधिकृत नल कनेक्शन आहेत ते कोणाच्या कृपा आशीर्वाद दिलेत देव जाणो, तुम्हाला ते माहिती नाही आहे.
हम्म आपल्याला काय माहित नाही.
महत्त्वाची गोष्ट म्हणजे रायगड जिल्ह्याचा जो पाणीपुरवठा विभाग असेल यांनी त्या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे. जलजीवनमध्ये नेहमीच प्रश्न उपस्थित होत असतात, ठेकेदार वेळेत काम पूर्ण करत नाही, अजूनपर्यंत पाणी लोकांना पोहोचत नाही. ह्या सर्व तुमच्याच ग्रामपंचायतीमध्ये मध्ये नाही तर बहुतेक ग्रामपंचायतमध्ये ही समस्या आहे. पाटील साहेब, ह्या पाण्याच्या व्यतिरिक्त तुमच्या रांजणखार डावली ग्रामपंचायतमध्ये काय विकास होणं अपेक्षित आहे?
तसं पाहिलं तर आपण आमच्या नशिबानं आम्हाला खूप मोठा समुद्र किनारा लाभलेला आहे. इतर कुठे काम रोजगार निर्मिती बोला किंवा काही करण्यापेक्षा मी नक्की सांगेन सर्व ग्रामस्थांना, विशेष करून मोरापाडा माझा जो गाव आहे त्यांना सांगू इच्छितो की आपण आपल्या स्वतःच्या मालकीच्या जागा आहेत त्या कुठेतरी डेव्हलप करून हाच व्यवसाय पर्यटन विकास त्याच्यावर जर आपण जोर दिला तर आपल्याला कुठे नोकरीसाठी जायची गरज नाही, कारण आपण स्वतः त्या व्यवसायाचे मालक असणार आहोत, लक्षात घ्या. कारण कुठेतरी जाऊन पंधरा वीस हजाराची नोकरी करण्यापेक्षा आपणच आपल्या जागेत हा व्यवसाय चालू केला तर खूप पर्यटक येतात. आज मुंबईवरून खूप लोक येतात, उरणवरून खूप लोक येतात आणि हा प्रवास खूप जवळचा असल्यामुळे सहज अगदी जर मुरुडच्या कानाकोपऱ्यात लोक खूप अंतर हे करून जातात, वेळ खर्च करून जातात, पैसे खर्च करून जातात, तर आपल्या नवखारमध्ये ते नक्कीच येतील. पुढे कुठेतरी कोणावर डिपेंड राहण्यापेक्षा आपल्या ज्या जागा आहेत त्या डेव्हलप करून ह्या व्यवसायाकडे वळावं असं मला तरी वाटतंय.
आणि ती आपली जी रेवसचं जे जेट्टीचं काय काम होणार आहे ती जर जेट्टी झाली तर त्याचा तुम्हाला काय फायदा होईल?
फायदा नक्कीच होईल, परंतु बघा आता ह्याच्या अगोदर एक रोरो सेवा चालू होणार होती, त्याचं काम झालं, रेवसवरून काम चालू सुरू झालं, ते करंजाला सुरू झालं, करंजाला नाही विचार केला तरी पण बऱ्यापैकी काम झालं. त्याच्यानंतर काही कारणास्तव आज ते काम बंद आहे, म्हणजे बंद आहे बोलण्यापेक्षा ते बंदच झालं, कायमस्वरूपी बंद झालं, म्हणजे पुढे भविष्यात होईल त्याची सुद्धा आपल्याला गॅरंटी नाही. आणि ते त्याच्यामुळे प्रॉब्लेम असा झाला आहे की आमची जी मुंबई ते रेवस किंवा करंजा ते रेवस ह्या ज्या लॉन्चेस चालू आहेत, तहसेवा आहे, लॉन्चेस चालू आहेत, त्याच्यावर त्याचा विपरीत परिणाम होतोय. कारण आज तिथे लॉन्च लागायला व्यवस्थित जागा राहिली नाही, कारण त्याने जो चॅनल त्यांनी जे हे टाकलेलं आहे, पायलिंग केलेली आहे, ती बरोबर समोर आलेली आहे एकदम, तेव्हा ह्या बोटी लागत नाही. हा एक खूप मोठा विषय आहे. भविष्यात काय होतंय बघा, मी सांगतो सांगतो गव्हर्नमेंट खर्च करतो, हे पैसे लोकांचेच असतात, लोकांच्या टॅक्समधून आलेला पैसा असतो, हा वारंवार कुठेतरी उडवला जातो आणि असंच काम बंद होतं. आता हे हा जो ब्रिजचा काम चालू आहे तो सुद्धा देवकृपेने पूर्ण हो, त्याचा फायदा होईल, नक्कीच होईल, कारण आमची शेती आहे. त्याच्यानंतर पर्यटन विकासाला पूर्ण सुद्धा चालना मिळणार आहे, कारण जेव्हा हा ब्रिजचं काम चालू होईल, सुरू होईल आणि पूर्णत्वास येईल, त्यावेळेस हा अंतर जो आहे सागरी मार्ग हा डायरेक्ट लोक आपल्या गाड्या घेऊन येणार आहेत आणि इथे जी शेती आहे किंवा लोकांच्या जागा आहेत त्या जा त्यासाठी खूप महत्त्वाचा विषय आहे हा, कारण इथे पुढे डेव्हलपमेंट होणार आहे, लोक वास्तव्यास येणार आहेत, त्याचा आपण योग्य नियोजन केलं, विशेष म्हणजे तरुण मित्रमंडळ समजा आहेत त्यांनी ह्या व्यवसायाकडे लक्ष देणं गरजेचं आहे, नक्कीच फायदा होईल, ब्रिजचा नक्कीच फायदा होईल.
तर रेवस करंजा जो हा ब्रिज आहे, आमदारांनी मला वाटतं पहिल्याच अधिवेशनामध्ये हा प्रश्न उपस्थित केलेला होता. आज त्या गोष्टीला जवळजवळ सहा वर्षापेक्षा अधिक कार्यकाल झालेला आहे आणि तो जर का ब्रिज झाला तर निश्चितच ह्या बोंडीकरांचे आणि ह्या नौकारवाल्यांच्या ज्या समस्या आहेत त्याला चांगल्या पद्धतीने सुटू शकतात. पर्यटनाच्या माध्यमातून येथील युवकांना रोजगार मिळू शकतो असं पाटील यांचं म्हणणं होतं. पाटील यांनी छोटम शेठ यांच्यासोबत असताना विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मला वाटते रांजणखाड डावलीमधून त्यांना चारशे मतांचं मताधिक्य मिळवून दिलेलं होतं, परंतु छोटम शेठ यांचा पराभव झाला, ते शिंदे गटाकडे गेले, परंतु आपण परत शिंदे गटाकडे जाणार नाही असं त्यांचं म्हणणं होतं. म्हणून त्यांनी पुन्हा एकदा स्वगृही शेकापमध्ये जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर निश्चितच आता त्या नवोदित नेत्या चित्रलेखा पाटील शेकाप पक्ष पक्षाच्या, त्यांनी तरी सुशिक्षित ते असल्यामुळे त्यांनी तरी त्यांचा हा पाण्याचा जो काही प्रश्न आहे तो योग्य पद्धतीने कशा पद्धतीने मार्गी लावता येईल. जो जलजीवन मिशनचा ठेकेदार आहे तो अजूनपर्यंत काम करत नाही आहे असं त्यांचं पाटील यांचं म्हणणं आहे. त्या ठेकेदाराच्या बाबतीमध्ये पाणी पुरवठा विभागामध्ये जाऊन तिथे चर्चा करून अजूनपर्यंत पाणी त्यांना का मिळत नाही या सर्व गोष्टीसाठी पाटील यांच्या त्यांच्याकडे गेल्यामुळे त्यांनी त्यांच्या समस्यांना निश्चितच हातभार लावून त्याच्यातून त्यांना बाहेर काढायला पाहिजे. आणि खास करून मी पत्रकार यांना त्यांनी सांगतो की या रांजणखाड डावलीने खारेपाट भागातील लोकांचा पाण्याचा जो समस्या आहे तो सुटायला पाहिजे. त्यासाठी निश्चितच शासनाने, लोकप्रतिनिधींनी, विरोधकांनी काहीतरी प्रयत्न करायला पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. तुर्तास इथेच थांबतो. धन्यवाद.